सर्व लाडक्या बहिणींना नमस्कार. आणि दोन हजार सव्वीसचं हे नवीन वर्ष आलं आहे आणि या नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आपण खूप आतुरतेने वाट बघतोय की आता हा हप्ता येणार आहे. नेमका हा हप्ता एकवीसशेने एक येणार आहे की पंधराशेने येणार आहे. कुणी म्हणतात की पंधराशे येणार आहे, कुणी म्हणतं एकवीसशे येणार आहे, पण हप्ता येणार आहे. तर जवळपास चौदा तारखेच्या जवळपास हप्ता येणार आहे. परंतु या हप्त्यामध्ये ना खूप साऱ्या महिलांचे पैसे बंद होणार आहे. तर ते का होणार आहे तुम्हाला सांगतो. तर हे जे सरकार आलं होतं हे फक्त महिलांच्या जीवावर आलेलं सरकार होतं. महिला होत्या त्यांच्या पाठीमागे म्हणून हे सरकार आलं आहे. त्यामुळे त्यांनी हे पंधराशे रुपये सुरू केले. आणि हे फक्त महिलांना चॉकलेट द्यायचं होतं की बाबा आम्ही तुम्हाला पंधराशे रुपये सुरू करतोय. पण आता त्यांना एकदम हे पैसे बंद करता येत नाही. तुम्हाला माहीत आहे का आत्तापर्यंत लाडकी बहीण योजना सुरू केल्यापासून पन्नास टक्के महिलांचे पैसे जवळपास बंद केले आहे पूर्णपणे. आणि हळूहळू त्यांचा एक प्लॅन आहे, ही योजना पूर्णपणे बंद करता येत नाही किंवा जाहीर करता येत नाही, कारण की हे जे सरकार आलं हे महिलांच्या जीवावर आलेलं सरकार आहे. आणि ते आता KYC सुरू आहे, सध्या KYC केली आहे. तर KYC फंडा माहीत आहे का तुम्हाला? KYC केली तरी देखील ही पैसे बंद होणार आहे, नाही केली तरी देखील पैसे बंद होणार आहे. तर कसं ते सांगतो तुम्हाला. KYC केली नाही म्हणून पैसे बंद झाले हे एक रिझन केलं. समजा महिलांनी KYC केलेली नाही त्यांची तर बंद होणारच आहे भरपूर जणांचे. आणि ज्यांनी ज्यांनी KYC केली त्यांना त्यांना आता नवीन क्रायटेरिया लावणार आहे. आता तुम्ही ह्या ह्या स्कीमचा लाभ घेतलेला आहे, तुम्ही घरकुलचा लाभ घेतलेला आहे, तुम्ही गॅसचा लाभ घेतलेला आहे, तुम्ही या योजनेचा लाभ घेतलेला आहे, त्या योजनेचा लाभ घेतलेला आहे, तुमच्या घरात निम सरकारी आहे, हे सरकारी आहे, अशी विविध अटी लावणार आहे. आणि ह्या अटीनुसार हळूहळू हळूहळू ही योजना बंद होणार आहे. तर एकदम ही योजना त्यांना बंद करता येत नाही, कारण की ही योजना बंद केली की महिला मंडळ आपलं आक्रमक होणार आणि पुढच्या वर्षी त्यांना वोटिंग मिळणार नाही. तर हा सरकारचा पूर्ण प्लॅन असतो. विविध राज्यामध्ये देखील या स्कीम केल्या जातात, पण हळूहळू नेहमी बंद केल्या जातात. मॅक्झिमम एक दोन वर्ष ह्या योजना चालतात, नंतर पूर्णपणे बंद होतात. हा सरकारचा प्लॅन असतो. आणि ही योजना देखील एक दिवस हळूहळू जवळपास सहा किंवा एका वर्षाने पूर्णपणे बंद होणार आहे. पण हे टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने पूर्ण बंद होणार आहे. आणि जेव्हा पूर्ण बंद होईल तेव्हा घोषणा करणार नाही की ही योजना बंद झाली आहे. ज्या ज्या महिलांना मिळत नाही त्या महिला जेव्हा तक्रारी करतील ते सांगतील तुम्ही या क्रायटेरियामध्ये बसत नाही, बाकीच्या महिलांना चालू आहे. तर हा असा फंडा असतो. तर महिलांना मंडळांना सांगायचं आहे की पंधराशे रुपये आपल्यामधले खूप नाही झाले आहे. तर खूप साऱ्या महिला म्हणतात की पंधराशे रुपयाचे वेट करतात. खरं आहे, खेड्यापाड्यामध्ये महिला पंधराशे रुपये खूप होतात, पण इनडायरेक्टली तुमच्या घरातील माणसामधील इनडायरेक्ट टॅक्समधून हजारो रुपये काढले जातात.
आपल्याला पंधराशे रुपये आपण बघतो की डायरेक्ट बँकेमधून येतात, पण तुमच्या खिशामधून किती जातात? आता महागाई किती वाढले, टॅक्स किती घेत आहे, प्रत्येक गोष्टीवर टॅक्स घेत आहे. म्हणजे पेट्रोल आज जवळपास साठ रुपये लिटर आपल्याला येतं भारतामध्ये आणि एकशे नऊ रुपये लिटर विकलं जातं. तर तुम्ही बघा, किमतीपेक्षा जास्त टॅक्स सरकार घेतोय आणि ते आपल्या खिशामध्ये घालतोय. तर ही गोष्ट तुम्हाला कदाचित माहीत नसेल. प्रत्येक गोष्टीमधून टॅक्स आहे. तुमच्या घरामध्ये प्रत्येक वस्तू आहे, त्या घरातील वस्तू ही दुपटीने भाव लावतात आणि उरलेले पैसे सरकार खिशात टाकतो आणि त्याच्यामधून आपल्याला थोडेसे देतो आणि आपण त्यावरच खुश होतो. तर अशी गोष्ट असते. तर मला तुम्हाला काय नाराज करायचं नाही, पण एक रियालिटी सांगायची आहे. ही लाडकी बहीण योजना हळूहळू बंद होणार आहे. KYC करण्यामागचं त्यांचं कारण हेच आहे की ते सांगतात की फ्रॉड आहे, असं आहे, म्हणजे फ्रॉड लोकं बाहेर काढायची की ज्यांच्या ज्यांच्या घरात असं आहे डबल घेतात वगैरे. हे फक्त त्यांचे सांगायचे काम आहे. व्हेरिफिकेशन करताना पूर्ण व्हेरिफिकेशन करून घेतलं आहे त्यांनी KYCनुसार. तर फ्रॉड बिलकुल नाही, फक्त ह्या सांगायच्या गोष्टी असतात. आणि जेवढे जेवढे फ्रॉड निघतात तेवढे तेवढे हे फक्त मधले कर्मचारी वगैरे हेच खातात, हेच फ्रॉड करतात आणि महिलांच्या नावाने धमका लावतात. तर KYC करण्यामागचं हेच कारण होतं की ही जी योजना आहे ती हळूहळू बंद करायची आहे. तर महिला मंडळांना, भगिनींना एक सांगायचं आहे, तुम्ही या पंधराशेच्या मागं लागू नका. पुढच्या वेळेस जी वोटिंग असणार आहे ती योग्य माणसाला द्या, कारण की या पंधराशेच्या नादात आपलं आयुष्य तर आहेच, आपलं मुलाबाळांचं आयुष्य, आपलं भाऊ असेल, बहीण असेल, एखाद्याचा नवरा असेल. तुम्ही आज बघा परिस्थिती कशी आहे सरकारची. पवार घराण्याने आज हजारो कोटी रुपयाचा घोटाळा केला. अरे या पंधराशे रुपयाच्या मागे लागू नका असं मला सांगायचं. तर ओके, एवढंच मला मनातून तुम्हाला सांगायचं होतं. Okay, bye bye.